आज आपलं दिवाळी स्नेह मिलन अन्नकोट प्रोग्राम आहे. हे टी व्ही सेंटर हडको प्रभाग आहे आपलं, छत्रपती संभाजीनगर. वीस वर्षापासून आपण हे अन्नकोट प्रोग्राम साजरा करतो आणि आमचे सगळे युवा कार्यकर्ते वगैरे सगळे मिळून इथं स्नेहमिलन होतं. ह्या प्रोग्राममध्ये आपण जे चांगले विद्यार्थी, जे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा उत्तेजनार्थ आपण बक्षीस जाहीर केलेले आहे. समाजामध्ये ज्या ज्या व्यक्तींच्या काही ॲक्टिव्हिटी असतात त्या ह्या प्रोग्राममध्ये आपण सहमत करतो. आणि ह्या आपल्या हडको प्रभागची स्थापना जवळपास वीस वर्ष झाली. इथं आपण ह्या मंडळाचे व्यवस्थापकीय संस्थापक आहे आणि हे आपलं सगळं हडको प्रभागचे मंडळ आहे. आणि पूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये हडको हा एक असा प्रभाग आहे की ह्या हडको प्रभागमध्ये प्रत्येक प्रोग्रामचे जे राहतात त्याचं बक्षीस मिळवून आणतो आम्ही. हे विशेष आहे. आणि सगळं इथं तन मन धन लावून पूर्ण प्रभाग चालवता आणि सगळ्या प्रकारचे प्रोग्राम इथं आपण गुण्या गोविंदानं आणि सगळा समाज इथं एकत्र येतो. सगळ्यांचे सुखदुःख वाटले जातात आणि सगळ्यांचे प्रेरणास्थान हे आपला हडको प्रभाग आहे. याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत. आता हे आमचे वरिष्ठ नेते आणखी इथं महेंद्र भाऊ, संतोषजी दहाड, सतीश भाऊ लड्डा, प्रमोदजी दहाड आमचे प्रभागाचे प्रमुख आहेत, सतीश भाऊ आमचे सचिव आहेत प्रभागचे आणि आमचे सगळे युवा कार्यकर्ते भूषण बाहेती, सुयोगजी लड्डा, सुबोध भाऊ लड्डा, मालानी, सतीशजी करवा आणि महेश भाऊ काबरा, हे आमचे सगळे चेतन काबरा, हे आमच्या दिदी आहे आणखी इकडं, असे सगळे कार्यकर्ते मिळून हा प्रोग्राम हे करता.
मालानी.
आता इथं पूर्ण आम्ही औरंगाबादचे सगळ्या मंडळांना इथं बोलवणार आहे. इथं सगळ्यांचं स्नेहमिलन म्हणजे एक प्रकारे आमचं दिवाळीचं अन्नकोट म्हणून राहतं. इथं सगळ्यांच्या भेटीगाठी होता आणि इथं वेगवेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटी होता. मग त्यांना उत्तेजनार्थ बक्षिसं वगैरे दिले जातात आणि सगळ्यांचं जेवण वगैरे इथं सगळ्यांना एकत्र यावं, सगळ्यांच्या एकमेकांच्या खेळीमेळीच्या वातावरणात एकमेकाची विचारांची देवाणघेवाण होते. असा आमचा प्रोग्राम दरवर्षी राहतो. हे आम्ही आज जवळपास वीस वर्षापासून इथं साजरा करतो. जगदीश हिरालाल कलंत्री.
नमस्कार, छत्रपती संभाजीनगरमध्ये हार्दिक स्वागत. आज अ, छत्रपती संभाजीमध्ये माहेश्वरी मंडळातर्फे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि कार्यक्रमाचे आयोजित जे प्रमुख उपस्थिती जिल्हा अध्यक्ष हे आपल्यासोबत आहे आणि तसेच या ठिकाणी वृक्षप्रेमी जगदीश दादा हे पण आपल्यासोबत आहे. अ, दादा, या- आता या ठिकाणी तर कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि दादांना या ठिकाणी पु- पुरस्कार मिळालेला आहे, तर कसं वाटतं आहे आपल्याला?
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी माहेश्वरी समाज हडको प्रभागणी स्नेहमिलन, वार्षिक स्नेहमिलन आणि अन्नकूट प्रसादाचं आयोजन आयोजन केलं आहे. ते त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही बघतो इथं की आमचे समाज बांधव खूप मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. त्यांनी खेळीमेळीच्या वातावरण इथं बरेचसे गेम पण आयोजित केलेले आहेत आणि आमचे समाज बांधव त्याच्यामध्ये खूप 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 पुढाकार घेत आहेत आणि त्याचा आनंद घेत आहेत. आणि ह्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाचा एक एकोपा वाढतो. तसेच आम्ही मागच्या वर्षी जिल्हा सभेने आम्हाला अखिल भारतीय माहेश्वरी सभेच्या गायडन्सप्रमाणे पर्यावरणपूरक पूर्वक एक कार्यक्रम पर्यावरणासाठी आमच्या समाजबांनी काहीतरी करावं या ह्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक घरामध्ये एक वृक्ष वाटप केलं, त्यांना वाटप केलं होतं आणि त्याला त्याचं संगोपन करण्यासाठी त्यांना दिलं होतं. बऱ्याच लोकांनी आम्हाला.
ये सत्कार सिर्फ जेके अंकल का नहीं है तो पूरे प्रभाग का है, तो कृपया सबसे अनुरोध है, तालियां जोर से होनी चाहिए।
उनको लेकर स्टेज पर आए।
सबकी जोरों से तालियां।
साथ में जगदीश भाऊ का सत्कार करने के लिए हमारे सबसे ज्येष्ठ श्री रामविलास काकाजी सोनी, वीरेंद्र भाऊ सोनी, श्री श्याम भाऊ सोमाणी जिल्हाध्यक्ष, सतीश भाऊ लड्डा माजी जिल्हाध्यक्ष, अजित भाऊ नावंदर,
आयोजकों से निवेदन है, आए हुए मेहमानों को ससम्मान मंच की ओर लेके जाए।
श्री श्री शिवा भाऊ।